नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी पुण्याची तृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या तृप्ती सुपशास्त्रामध्ये. ज्या पद्धतीचा पुण्यामध्ये सिंहगड रोडवरील माणिक बागेमध्ये हा ब्रंच आणि नाश्त्यासाठी पदार्थ मिळतो, अगदी त्याच पद्धतीने तीच पद्धत फॉलो करून आपण पण आज हा ब्रंच आणि नाश्त्याचा पदार्थ घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायचा तो आज आपण पाहणार आहोत. तर यूट्यूब फॅमिली, तुम्हाला पण हा पुण्यामधील सिंहगड रोडवरील माणिक बागेमधला प्रसिद्ध असा हा ब्रंच आणि नाश्त्याचा पदार्थ शिकायचा असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज नाश्त्यासाठी, ब्रंचसाठी, जेवणासाठी काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 12 ऑक्टोबर 2025, आज रविवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि पुण्यातील सिंहगड रोडवरील माणिक बागेमध्ये मिळणारा प्रसिद्ध असा हा नाश्ता आणि ब्रंचचा पदार्थ तो म्हणजे चीजस्वीटकॉर्नपरोठा आणि त्याच्यासोबत बटाट्याच्या भुऱ्याची भाजी. अगदी उत्कृष्ट असा हा ब्रंचसाठी आणि नाश्त्यासाठी हा पदार्थ मिळतो पहा. आणि एक सांगू का, भरमसाठ गर्दी असते तिथे. हाच पदार्थ आपण आज बनवूयात आपल्या या तृप्तीस सुपशास्त्रामध्ये. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथमतः एक संपूर्ण स्वीट कॉर्न हळद मीठ घालून कुकरला उकडून घ्यायचं. त्याचे असे स्वीट कॉर्नचे दाणे काढायचे, ते मिक्सरमध्ये घालायचे आहेत आणि यामध्ये एक अर्धा इंच असं अद्रक चिरून घालायचं आहे. नंतर 3 ते 4 चांगल्या हिरव्या मिरच्या ह्याच्यात अशा पद्धतीने खुडून घालायच्या आहेत. आता यामध्ये हळद घालायची, नंतर किचन किंग मसाला 1 टेबलस्पून, पावभाजी मसाला 1 टेबलस्पून, तसेच गरम मसाला एक अर्धा टेबलस्पून घालायचा आहे. यामध्ये लसूण घालायचा आहे आणि यामध्ये टॅमॅटोची जी पावडर असते ही टॅमॅटोची पावडर 1 चमचा घालायची आहे आणि 1 चमचा ऑरेगॅनो घालायचा. तसेच 1/4 टेबलस्पून ह्याच्यामध्ये काळं मीठ घालायचं आणि आपलं चवीसाठी सैंधव मीठ घालायचं आहे अर्धा टेबलस्पून आणि मिक्सरला हे मिश्रण संपूर्ण फिरवून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने हे सारण तयार होतं. आता हे सारण आपण एका बाउलमध्ये काढायचं आहे. अशा पद्धतीने हे बाउलमध्ये सारण काढल्यानंतर एकीकडे गॅस सुरू करायचा, गॅसवरती पॅन तापत ठेवायची, गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करायची आणि यामध्ये ऑलिव्ह ऑइल घालायचं आहे 2 टेबलस्पून, जिरं घालायचं आहे अर्धा टेबलस्पून आणि यामध्ये हे जे कॉर्नचं मिश्रण आहे, हे जे सारण आहे ते या पॅनमध्ये घालायचं आहे आणि मंद गॅस करून हे स्वीट कॉर्नचं सारण छान असं एक 5 ते 10 मिनटं मंद गॅसवरती चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे सारण परतता परतताच यामध्ये हिरवीगार छान अशी कोथिंबीर चिरून घालायची आहे. हिरवीगार कोथिंबीर चिरून घातली की पुन्हा हे सारण चांगलं असं परतून घ्यायचं. सारण घट्ट होतोपर्यंत परतून घ्यायचं. पहा अशा पद्धतीने घट्ट होतोपर्यंत हे सारण परतून घ्यायचं. हे सारण आपलं आता घट्ट झालेलं आहे. आता हे सारण एका बाउलमध्ये काढायचं आहे. हे सारण आपण एका बाउलमध्ये काढल्यानंतर आता यामध्ये ना थोडंसं आपण चीज चिरून घालणार आहोत. चिरून नाही घालायचं तर खिसून घालायचं आहे. अर्धा म्हणजे यामध्ये पहा एक आपण कणीस घेतलेला आहे, म्हणजे एक स्वीट कॉर्न घेतलेला आहे. एका स्वीट कॉर्नसाठी तब्बल चीज लागतं, ते म्हणजे 25 ग्रॅम चीज लागतं. पहा हे 25 ग्रॅम चीज या सारणामध्ये खिसून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे पराठ्याचं सारण तयार होतं. आता पीठ मळून घ्यायचं आहे. आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो अगदी तशा पद्धतीनेच पीठ मळून घ्यायचं. चांगली तेल लावून मळून घ्यायचं. नंतर यामध्ये पहा एक छोटासा उंडा घ्यायचा पिठाचा आणि जसं आपण पुरणासाठी पारी बनवतो त्याच पद्धतीने या पिठाची पारी बनवायची आणि या पारीमध्ये हे संपूर्ण कॉर्नचं जे सारण आहे ते 2 चमच्याभर भरगच्च असं भरून घ्यायचं आहे. नंतर ही संपूर्ण भरलेला हा जो उंडा आहे हा आपला जो गव्हाचं पीठ असतं त्या गव्हाच्या पिठामध्ये असं घोळून घ्यायचं आणि अशा पद्धतीने सिलिकॉनच्या मॅटवरती पीठ पसरवायचं किंवा जे आपलं पोलपाट असतं पोलपाटवरती पीठ पसरायचं व्हायचं आणि त्यावरती हा उंडा ठेवायचा आणि लाटण्याने छान असा मस्त हा चीजस्वीटकॉर्नपरोठा लाटून घ्यायचा आहे. हा परोठा तुम्ही कोणत्याही आकारात लाटू शकता, तुम्हाला आवडेल त्या आकारात. पण आपण सिंहगड रोडवर माणिक बागेमध्ये ज्या पद्धतीने हा चीजस्वीटकॉर्नपरोठा मिळतो अगदी त्याच पद्धतीने बनवत आहोत, म्हणून हा आपण गोलच लाटत आहोत. पहा जर तुम्हाला त्रिकोणी आवडत असेल तर त्रिकोणीसुद्धा तुम्ही लाटू शकता, चौकोनी हवा असेल तर चौकोनीसुद्धा लाटू शकता, नो प्रॉब्लेम. पण तुम्हाला त्याच पद्धतीने जर करायचं असेल तर गोलच लाटवा. म्हणजे सिंहगड रोडवर माणिक बागेमध्ये ज्या पद्धतीने हा मिळतो, ज्या पद्धतीचा गोल असा हा परोठा मिळतो चीज स्वीट कॉर्न, त्याच पद्धतीचा हवा असेल तर त्याच पद्धतीने तुम्ही हा लाटू शकता. तर पहा आपण पण त्याच पद्धतीने असा गोल हा परोठा लाटलेला आहे आणि तव्यावरती हा भाजण्यासाठी शेकण्यासाठी टाकलेला आहे. आता एका साईडने 1-2 सेकंद थांबायचं आणि 2 सेकंदानंतर हा परोठा पलटून घ्यायचा आहे. परोठा पलटल्याच्या नंतर थोडासा असा फुगायला लागतो. पहा थोडासा चमच्याच्या किंवा उलटण्याच्या साहाय्याने पुन्हा हा परोठा 2 सेकंदांनी पलटवायचा आणि यावरती आपल्याला तूप घालायचं आहे. तूप घालून दोन्ही साईडला तूप लावून छान असा आपला हा परोठा भाजून घ्यायचा आहे. हा परोठा आहे ना, चीज कॉर्न परोठा, ज्या पद्धतीने हा सिंहगड रोडवर माणिक बागेमध्ये मिळतो ना, अगदी त्याच पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. पहा, अगदी मस्त असा हा आपला एक 2 मिनिटामध्ये असा हा आपला परोठा तयार होतो. पहा, भाजून मस्त असा हा परोठा आपला दोन्ही साईडनी चांगला असा आपण भाजून घेतलेला आहे तव्यावरती, लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती. आता हा परोठा आपण एका प्लेटमध्ये म्हणजे एका जाळीवरती काढून घेत आहोत, जेणेकरून हा परोठा आहे ना त्याची वाफ जाईल आणि परोठा असा ओलसर होणार नाही. ही एक रेसिपी टीप आहे बरं का, तुम्हाला म्हणजे परोठा किंवा चपाती वगैरे अशी ओलसर होऊ नये म्हणून. तर पहा, आपण हा परोठा चांगला असा भाजून घेतलेला आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध असे आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ शिकायचे असतील आणि याचा स्वाद घ्यायचा असेल ना, तर आपली youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण बनवूयात ती म्हणजे बटाटा भुऱ्याची भाजी. बटाटा भुऱ्याची भाजी कशा पद्धतीने बनवली जाते माहिती का? तिथे काय केलं जातं, एक तवा किंवा पॅन ठेवला जातो, त्यामध्ये ऑलिव्ह ऑइल घातलं जातं किंवा तूप घातलं जातं आणि जी पुदिन्याची चटणी असते ना, ती पुदिन्याची चटणी त्या तेलामध्ये घालतात आणि ती 1-2 सेकंद परततात आणि त्यामध्ये जे पाणी घातलं जातं ना, ते पाणी जे आपण सारण परत मिक्सरमध्ये फिरवलेलं होतं पहा, ते सारणाचं जे पाणी असतं ना, ते मिक्सरला लागलेलं असतं, ते वाया जाऊन देत नाही, त्याच्यामध्ये पाणी घालतात आणि ते पाणी ह्या बटाट्याच्या भुऱ्यासाठी वापरतात. पहा, तेच पाणी आपण इथे पण वापरलेलं आहे, ते पाणी आपण ह्या फोडणीमध्ये घातलेलं आहे. चांगली अशी उकळी येऊन दिली या पाण्याला आणि त्यामध्ये कोथिंबीर चांगली हिरवीगार चिरून घातली. नंतर 1 टेबलस्पून किचन किंग मसाला घातला यामध्ये आपण आणि हा जो उकडलेला बटाटा आहे हा उकडलेला बटाटा कुस्करून घालायचा आहे आणि जवळजवळ 1-2 सेकंद याला छान अशी उकळी येऊन द्यायची. आणि उकळी येता येताच याच्यामध्ये ना मीठसुद्धा चवीसाठी घालायला विसरू नका बरं का, नाहीतर तुम्ही म्हणता ताईनी मीठ नाही सांगितलं, तर मीठ हे घालायचं आहे यामध्ये. अशा पद्धतीने ही बटाटा भुऱ्याची भाजी बनवली जाते. पहा, एकदम जास्त पातळ पण करत नाहीत आणि एकदम जास्त घट्ट पण नाही, अशी मीडियम पद्धतीने ही बनवली जाते. तर पहा यूट्यूब फॅमिली, पुण्यामध्ये सिंहगड रोडवर माणिक बागेमध्ये मिळणारा असा हा प्रसिद्ध नाश्ता तो म्हणजे चीज कॉर्न परोठा आणि त्याच्यासोबत बटाटा भुऱ्याची भाजी आपण ज्या पद्धतीने तिथे बनवला जातो अगदी त्याच पद्धतीने घरच्या घरी बनवलेला आहे. तर यूट्यूब फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला पुण्यातील सिंहगड रोडवर माणिक बागेमध्ये मिळणारा ब्रंचसाठी आणि नाश्त्यासाठी बनवला जाणारा प्रसिद्ध असा हा नाश्त्याचा पदार्थ आणि ब्रंचचा पदार्थ चीजस्वीटकॉर्नपरोठा आणि बटाटा भुऱ्याची भाजी आवडली का तुम्हा सर्वांना? आवडली असेल तर नक्की एकदा घरी बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजचा हा कुकिंगव्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. यूट्यूब फॅमिली, तुम्हाला असेच आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील योग्य प्रमाणबद्ध रेसिपी जर शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत योग्य प्रमाणबद्ध अशा आपले भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण भारतीय खाद्यसंस्कृती पदार्थासोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Have a good day.